स्वामी समर्थ तारक मंत्राच्या जपाने मनाला शांती मिळते, ताणतणाव कमी होतो, जीवनातील संकटे दूर होतात आणि आध्यात्मिक उन्नती साधते. हा मंत्र जीवनाच्या प्रवासात संरक्षण आणि मार्गदर्शन देतो, ज्यामुळे मनोकामना पूर्ण होतात आणि सर्व अडचणींवर मात करता येते. स्वामी समर्थ तारक मंत्राचे फायदे. 1. मनःशांती व ताण कमी होतो. या मंत्राच्या जपाने मन शांत होते आणि मानसिक ताण कमी होतो, ज्यामुळे व्यक्तीला सकारात्मक ऊर्जा मिळते. 2. आध्यात्मिक उन्नती. हा मंत्र आध्यात्मिक संबंधाची भावना निर्माण करतो आणि आत्म्याला आत्मज्ञानाकडे नेतो. 3. संरक्षण आणि मार्गदर्शन. जीवनाच्या कठीण काळात हा मंत्र स्वामी समर्थांचे आशीर्वाद आणि संरक्षण प्रदान करतो. 4. संकट निवारण. या मंत्राचा जप केल्याने जीवनातील सर्व प्रकारच्या अडचणी, दुःख आणि संकटे दूर होतात. 5. मनोकामनापूर्ती. मनोभावे जप केल्यास स्वामी समर्थ मनातील इच्छा पूर्ण करतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात, असे मानले जाते. आणि 6. धैर्य आणि मार्गदर्शन. नामजप केल्याने व्यक्तीला प्रत्येक परिस्थितीत धैर्य मिळते आणि योग्य मार्गावर चालण्याचे मार्गदर्शन मिळते. मंत्राचा जप कसा करावा? माळेचा वापर. रुद्राक्षाची किंवा तुळशीची माळ वापरून जप करता येतो. किमान 108 वेळा जप करण्याचा नियम आहे, परंतु शक्य असल्यास अधिक वेळा जप करता येतो. या मंत्रात प्रचंड ताकद आहे आणि तो आत्म्याला जन्म, मृत्यूच्या चक्रातून बाहेर पडण्यास मदत करतो.